महाराष्ट्र सुरक्षा मंडळ महामंडळ जिल्हा सातारा यांच्या मागण्याबाबत आपण माननीय सहाय्यक आयुक्तांना जे काही निवेदन दिलेलं आहे त्याबद्दल त्यांनी आपल्याला जे काही समाधानकारक उत्तरे दिलेली आहेत त्याबद्दल आपण थोडी माहिती द्या.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट विशाल मोहिते, भारतीय मजदूर संघाचा मी प्रदेश मंत्री महाराष्ट्र प्रदेशाचा आहे.
हं.
माझ्याबरोबर महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ संलग्न भारतीय मजदूर संघाचे सर्व कार्यकर्ते आहेत. आमचे अध्यक्ष तुपे साहेब आहेत, महाराष्ट्राचे कोषाध्यक्ष आमचे शिंदे साहेब आहेत आणि तसेच आमचे सर्व बाकीचे पदाधर पदाधिकारी माने साहेब आहेत, गायकवाड साहेब आहेत.
हं. हं.
या सर्वांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतो.
हं.
आज आम्ही कवले साहेब या ठिकाणी जे आहेत त्यांना आम्ही भेटलो आणि त्यांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. विषय असा आहे की खाकी वर्दी होऊन बरेच दिवस झाले, परंतु अजून सातारा जिल्ह्यामध्ये खाकी वर्दी काही मिळाली नव्हती. या गोष्टीचा आम्ही साहेबांना जाणीव करून दिली की खाकी वर्दी हा आमचा अधिकार आहे आणि तो लवकरात लवकर मिळावा. म्हणून साहेबांनी असे निर्देश दिले की आगामी आठवडाभरात साताऱ्यातील सर्व सुरक्षा रक्षकांना खाकी वर्दीचं वाटप करण्यात येणार आहे. दुसरा विषय जो आहे टीडीएसचा, आम्ही महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ ही एकमेव संघटना आहे की जिने टीडीएसचा प्रश्न गेल्या आठ वर्षापासून लावून धरला, शासन दरबारी मांडला आणि कोर्टाकडून त्याचं एक सर्टिफिकेट आणलं आणि ते सर्टिफिकेट आपण आस्थापनेला दिलं. आस्थापनेला टीडीएसची अमाऊंट आमच्या खात्यावरती वर्ग केलेली आहे, परंतु अजूनही बोर्डाकडे तो टीडीएस तसाच पडला आहे जो सुरक्षा रक्षकांच्या खात्यात जायला होता. दुर्दैवानं तो सुरक्षा रक्षकांच्या खात्यात गेला नाही. त्यामुळे साहेबांना आम्ही सांगितलं की सगळ्या सुरक्षा रक्षकांना जो टीडीएस परतावा त्यांना आहे तो दिला पाहिजे. सांगली जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाने त्याची कारवाई सुरू केली, सांगली जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाने ती कारवाई पूर्ण केली. त्या संदर्भात आम्ही निवेदन दिलं. भविष्य निर्वाह निधीचा विषय होता. मोबाईल ॲपची संकल्पना कोणी दिली तर महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ आणि भारतीय मजदूर संघाच्या संकल्पनेतून हे मोबाईल ॲप अस्तित्वात आले. त्या मोबाईल ॲपमध्ये बऱ्याच गोष्टींचं विवरण असतं. दुर्दैवानं या मंडळाने एक वर्षापासून मोबाईल ॲप अपलोड किंवा रिन्यू केलं नाही. त्याचा फटका असा बसला की त्या मोबाईल ॲप बंद असल्यामुळे सुरक्षा रक्षकांना त्यांचा पी एफ किती जमा झाला हे कळत नाही. त्या संदर्भातही आम्ही आज कवले साहेबांना भेट दिली आणि ते रिन्यू करून घ्या अशी विनंती के केली आणि त्यांनी ती मागणी केली आहे. भविष्य निर्वाह निधीचा विषय येताना बऱ्याच जणांना अडचणी असतात. घर बांधायचं असतं, लग्नाचा विषय असतो किंवा आजाराची अडचण असते. तो भविष्य निर्वाह निधी त्यांना पन्नास टक्के प्रमाणे पटकन मिळायला पाहिजे, तुम्ही तो का देत नाही असाही जाब आम्ही या ठिकाणी विचारला. त्यांनी सांगितलं ज्याची मागणी आहे त्याला देऊ, परंतु शासन दरबारी एक सदस्यीय मंडळाचा प्रस्ताव पेंडिंग आहे, कारण की भारतीय मजदूर संघाची अशी मागणी आहे की प्रत्येक मंडळ हे ट्रायपार्टी असलं पाहिजे, म्हणजे मालक प्रतिनिधी, कामगार प्रतिनिधी आणि प्रशासक प्रतिनिधी या तिघांना घेऊन ते मंडळ चाललं पाहिजे. त्यामुळे त्या मागणीमुळे एक सदस्यीय मंडळ करण्यात येऊ नये आणि ती मागणी प्रलंबित असल्यामुळे तो भविष्य निर्वाह निधीचा विषय रखडलेला आहे. परंतु आम्ही सांगितलं हा जिव्हाळ्याचा विषय आहे, त्यातून मार्ग काढायला पाहिजे, कारण की सुरक्षा रक्षकांच्या अडीअडचणीला त्यांचा जो फंड आहे तोच कामाला येतो, इतर कुठलाही फंड त्यांना देत नाही. त्याबद्दल त्यांनी सांगितलं याबद्दल योग्य ती कारवाई करू. तसेच form number sixteen form number sixteen संदर्भात आम्ही इन्क्वायरी केली की फॉर्म नंबर सिक्स्टीन तुम्ही कधी देणार आहात, तर त्यांनी सांगितलं सी एला विचारून देऊ, पण तशी काही आवश्यकता नाही, पण ठीक आहे, त्यांचं प्रोसिजर पार्ट आहे, त्यांनी तो प्रोसिजर पार्ट करावा आणि मला फॉर्म नंबर सिक्स्टीन लवकर द्यावा ही विनंती आम्ही केली.
मी लिहून ठेवलेला आहे. ई ओ पी अपडेट
ते थकीत वेतन आहे आरोग्य विभागाचं, मोठा विषय आहे.
परत भरलेला आहे तो. रिजेक्ट नाही झाले.
पाच महिने, सहा महिने, आठ महिने किती दिवस आम्ही सुरक्षा रक्षकांनी थांबायचं? आज आमची घरं कशी चालणार? एक महिना जर पगार नसेल तर आमचा रोजीरोटीचा, धान्याचा, पोरांच्या शिक्षणाचा खर्च कसा चालणार?
त्याच्यावर आहे की नसत्या, आपण पेज जोडलेलाच आहे.
आम्ही सांगितलं की जर ती आस्थापना, आरोग्य खातं, रुरल हॉस्पिटल जे ग्रामीण रुग्णालय पगार करत नसतील तर या मंडळाने दखल घ्यायचं आणि त्यांना ॲडव्हान्स इश्यू करायचा दहा हजार रुपये.
पहिलं बिल आहे का नाही त्याच्यावर आपण
तुम्हाला सांगायला आनंद होतो की ॲडव्हान्स का इश्यू करावा? ज्यावेळी संभाजीराव पाटील निलंगेकर कामगार मंत्री होते त्यावेळी भारतीय मजदूर संघाने मागणी केली होती, ज्या सुरक्षा रक्षकांचे पगार होत नाही त्यांना ॲडव्हान्स इश्यू करा, जेणेकरून त्यांचं घर जगेल आणि घर जगल्यानंतर जेव्हा पैसे मिळतील तेव्हा ते तुम्ही काढून घ्या. ती प्रॅक्टिस या ठिकाणी व्हावी अशी विनंती केली. या ठिकाणी सह आयुक्तांनी यांना मान्यता दिली. ज्यांना वेतन मिळालं नाही, पाच सहा महिने झालेत, त्यांनी या ठिकाणी यावं, ॲडव्हान्स घ्यावा अशी आम्ही एक विनंती केलेली आहे. परत महापारेषणचा स्टॅम्प ड्युटीचा विषय आहे. स्टॅम्प ड्युटी कोणी भरावी? आम्ही. आमचं मंडळ हे कल्याणकारी.